अरे माझ्या बांधवांनो, जात ही वास्तव नाही. हाय का वास्तव? एखाद्या पट्टीतल्या ब्राह्मणाला विचारलं जात काय भानगड आहे, ती म्हणते देवानं जात तयार केली, जात जात नाही. आणि ते असंही सांगतंय आमच्या देवानं पृथ्वी तयार केलेली आहे. जर ज्या देवानं पृथ्वी तयार केली असेल त्याच देवानं जर जाती तयार केल्या असतील तर अमेरिकेमध्ये घराघरामध्ये टीव्ही आहे, बटन दाबलं की अमेरिका दिसतं, बटन दाबलं की जपान, बटन दाबलं रशिया दिसतं. अमेरिकेत कुठं मांगा महाराज बांधणं आहेत का? का अमेरिका पृथ्वीवर नाही? हे सगळं षडयंत्र ओळखून बाबासाहेबांनी तुम्हाला छप्पन्ना गौतम बुद्धाचा धम्म दिला, दिला का नाही? आणि तो विचाराचा धागा पकडून, बाबासाहेबांचा विचाराचा धागा पकडून अण्णाभाऊ साठे म्हणतात जग बदलायचं असेल तर बाबासाहेबांच्या विचाराचाच घाव पडला पाहिजे, तरच हे बदलू शकतात, नाही तर बदलू शकत नाही. धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसंच छळले, मगरीने जणू माणिकी गिळले, चोर झाले साव जगबदल घालून निघाव, सांगून गेले मज भीमराव. आपण ह्या जबड्यातच अडकलोय. वर भांडवलदारांचा आणि खाली धर्मांधाचा जबडा आहे मगरीच्या, आता आम्ही सगळी अडकलोय. अण्णाभाऊ म्हणले तुम्ही हिरमान काय हिरमान कर, ह्या दोघांच्या कचाट्यातून सुटायचा असेल, मगरीचा जबडा फासटून बाहेर पडायचा असेल, बाबासाहेबांच्या विचाराचा ठोका मगरीच्या मुंडक्यावर बसला पाहिजे, तरच तुम्हाला स्वातंत्र्य मिळेल, अन्यथा मिळू शकत नाही. अशा स्वातंत्र्याच्या पहाटे अण्णाभाऊ साठे मोर्चा काढताना सांगितलं, काय सांगितलं अण्णाभाऊ? ए आजादी झुटे देश की जनता भुकी है. याला अर्थ आहे माझ्या बांधवांनो. बाबासाहेब आंबेडकर गांधींना म्हणत होते मिळणार स्वातंत्र्य पण कुणाला, मिळणार स्वातंत्र्य पण कुणाला? इंग्रज आहे तुम्ही स्वतंत्र व्हाल, आमच्या स्वातंत्र्याचं काय? तुम्ही इंग्रजांचे गुलाम, आम्ही दोघांचे गुलाम. इंग्रज आहे तुम्ही स्वतंत्र व्हाल, आमच्या गुलामीचं काय? तो धागा पकडून अण्णाभाऊनी पहाटे मोर्चा काढला, ए आजादी झुटे देश की जनता भुके. आम्ही भुकेच आहे की, आहे का नाही? काय मिळाले तुम्हाला? काय मिळाले का? पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यामध्ये काय मिळाले का सांगा की? बोटा मोजलेली काय माणसं मोठी झाली, वाडेकर साहेब, बाकीच्यांना काय मिळाले? झोपडीतच आहे. आणि मागणी काय? आम्हाला प्लॉट द्या, आमची झोपडी कायम करा, आम्हाला अर्धा गुंठा. ह्याच्या पलीकडे आमच्या काय मागण्या आहेत? अजून सुद्धा आपण ह्याच्या गुलामीमध्ये आहे. ती गुलामी नाकारायची असेल तर बाबासाहेबांनी सांगितलंय आज ना उद्या माझी जमात राज्यकर्ती बनली पाहिजे.
जमात राज्य करते. जमात म्हणजे जात नव, जमात म्हणजे जात नव. हे साळी माळी तेली तांबडी गोष्टी नाही. ह्या सगळ्या S C S T O B C ना बाबासाहेबांनी जमात हा शब्द वापरलाय. तो एकच अर्थ कांशीरामने घेतला, एकच अर्थ कांशीरामने घेतला. उत्तर प्रदेशमध्ये गेले कांशीराम आणि जमातीला कलेक्ट करून मायावतीला चार वेळेस मुख्यमंत्री केली का नाही? केली का नाही सांगा ना. आणि महाराष्ट्रात काय भिकायला लागले, भिकी भिकी, अरे काय भीक. उठाव करूया माझ्या बांधवांनो. लोकसभा झाली, मांगा मारांना तिकीट कोणी दिलेलं नाही. वाडेकर साहेब ते म्हणतात बुरडाला देतो पण मांगा मारा माझ्या अंगावर घेणार नाही. याचा अर्थ आमचं ऐक्य झालं तर ते संपणार. त्या भीतीपोटी ते मला वाळी टाकण्याच्या नादात आहेत. हे सगळं राजकीय वातावरण सुद्धा तुम्हाला कळालं पाहिजे. याच्यासाठी अण्णाभाऊने आपली लेखणी झिजवली, बाबासाहेबांनी संघर्ष केला, फुलेंनी संघर्ष केला. त्या संघर्षाची जाणीव आपणाला नाही, ती जाणीव ह्या निमित्तानं का होईना तुम्हाला व्हावी म्हणून अशा प्रकारच्या जयंती आपण साजऱ्या करतो. तो विचार तुमच्या समोर मांडतो. अण्णाभाऊ साठेंनी साहित्यामध्ये स्त्रीला कधीच विभत्स केलं नाही, स्त्रीचा अपमान होऊ दिला नाही, कधीच होऊ दिला नाही. स्त्रीला साहित्यामध्ये बंड करायला उठवलंय, बंड करायला लावलंय स्त्रीला. आणि ह्यांचं साहित्य टीव्हीला बघताय की नाही? आई कुठं काय करते, सगळंच आई करायला, असलं अण्णाभाऊने लिहिलेलं नाही. अरे आम्ही पण टीव्ही विकत घेतलाय, कर भरतोय, कधीच बुद्ध दाखव, फुले दाखव, शाहू दाखव, बाबासाहेब दाखव, अण्णाभाऊ दाखव. घर घर की कहाणी, सास भी कभी बहू थी, पवित्र रिश्ता, ठरलंच तर मग आता अलीकडे आलंय. आमचं काय तर दाखवा ना, ते दाखवत नाहीत. एखाद्या धाडसानं जर एखादं सिरियल काढली बाबासाहेब जीवना बुद्धाच्या तर मध्येच बंद पडते, पडते का नाही? आमची पण बघायला माणसं तयार नाही. त्यांना आई कुठं काय करते हीच महत्वाची वाटते. अण्णाभाऊ साहित्य स्त्रीला कधीही बंड, स्त्रीला विच्च केलेलं नाही अण्णाभाऊने. एक कथा सांगतो, माझं भाषण संपवतो. आवडी ही कथा अण्णाभाऊने लिहिली. आवडी अतिशय सुंदर मुलगी, अतिशय सुंदर मुलगी लग्नाला आली होती, वय झालं होतं आणि त्या गावातला एक पोरग आवडीच्या पाठीमागे लागलं होतं. आवडी त्याला दाद देत नव्हती. आवडीला पाहुणं बघायला आलं की ते पोरग त्याला भेटायचं, पाहुण्यांना वाईट काहीतरी सांगायचं, पाहुणं लग्न मोडून जायचे, सतत असं चालू होतं. एक दिवस आवडीला चांगलं स्थळ आलं, आवडीला पसंत केली आणि पाहुणं म्हटलं आलोय ज्योतिबाच्या पायथ्याला, तर जाता जाता देवदेव करून निघून जाऊ म्हणून ते पाहुणं ज्योतिबाला गेले. पायऱ्या चढता चढता समोरच ते एका पायरीवर बसलं होतं ते पोरग. ते पोरग म्हणते पाहुणं कुठं आलता, अमुक गावात का आलता, पोरगी बघायला कोण बघितली, आवडी बघितली. ते पोरग म्हणते पाहुणं आवडी वाईट आहे, लग्न करू नका.
अहो कोणच आम्हाला तर सांग, तुम्ही एकटं कसं नाही म्हटले. पटत नसेल तर तो पोरगा म्हणतोय मी ज्या पायरीवर बसलोय ज्योतिबाच्या, त्या ज्योतिबाची पायरीची शपथ घेऊन सांगतो आवडी वाईट आहे. आणि पायरीची शपथ घेतल्या पाहुण्यांना खरं वाटतं, लग्न मोडतं. तो प्रसंग आवडीला आवडीला कळतोय. आणि मग एक दिवस आवडी उठते, ताडकन त्याच्या समोर जाते. लय दिवस प्रयत्न करतोय, म्हटले आज माझी तयार आहे, कुठे होते सांग. त्याला कळायचं बंद होतंय. लय दिवसाचं स्वप्न साकार होतंय म्हणतोय म्हणतोय रात्री बारा वाजता मळ्यात ये. त्याने टायमिंग दिले बाराचे, जाऊन आठ वाजताच बसलं. आवडी उठली, त्यानं ज्योतिबाचा मार्ग पकडला. आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले, अकरा वाजले, बारा वाजले, एक वाजले, आवडीचा काय पत्ता नाही. वाट बघून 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 ते झोपलं. तवर आवडीनं जाऊन ज्योतिबाच्या ज्या पायरीवर बसून शपथ घेतली ती ती पायरी उचलली, उपडून काढली, डोसक्यावर घेतली, त्याच्या मळ्याची वाट धरली. जाऊन बघता तर ह्यो घोराला आहे, आवडीनं वरूनच डोसक्यात पायरी सोडली. खलास. आवडी येऊन घरात झोपली. दुसऱ्या दिवशी चर्चा, ज्योतिबाची पायरी येऊन ह्याच्या डोसक्यात पडली. आणि आमच्या भागात एक म्हण आहे, अरे लेका खोटी शपथ घेऊ नको, ज्योतीची पायरी डोसक्यात येऊन पडते. बंड करायला लावला अण्णाभाऊने आपल्या साहित्यामध्ये स्त्रीला. जिथे जिथे अन्याय होतोय तिथे तिथे बंड करायला लावलंय. अरे अण्णाभाऊंच्या फकीराला महाराष्ट्राचा पुरस्कार मिळाला, त्याचं कारण असं, चव्हाण साहेब गृहमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, ते मुंबईहून पन्हाळ्याला चालले, त्यांच्या हातात फकीरा मिळाली. चव्हाण साहेबांनी दोन वेळेस वाचली आणि एक पत्र लिहिलं अण्णाभाऊंना, अरे अण्णाभाऊ, एक पुस्तक मी दोन वेळेस वाचत नाही, पण तुझी फकीरा कादंबरी एका प्रवासामध्ये मी दोन वेळेस वाचली, काय लिखाण आहे ते त्याला आवडलं, शिफारस झाली आणि त्या फकीराला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्या काळात मिळाला. काय फकीरामध्ये वाचाना फकीरा. दुष्काळ पडला होता, मांग मारा अन्नान करत होती. मांग मारा म्हटले, नुसतं मांग म्हटलं नाही, लय महत्वाचे शब्द आहेत. मांग मारा अन्नान करत होते, त्यांना बांड फकीरा स्वस्थ होता. काय करायचं, माणसं उपाशी मारल्यात. उठला फकीरा, गावचं धनी कुलकर्णी त्याकडे झाले, तुम्ही गावचं धनी आहात, माझा समाज अन्नान करतोय. तो धनी म्हणतोय, फकीरा तू आणि तुझा समाज जगला पाहिजे. पण कसा जगणार? तरी सुद्धा सांगतोय तू आणि तुझा समाज जगला पाहिजे. अहो त्याच्यासाठी चालू तरी सुद्धा तू आणि तुझा समाज जगला पाहिजे, कुत्र्याच्या मौतीनं मरू नका. आणि मग त्याच्या अर्थ फकीरा ओळखतोय, मांगा महाराजा पूर्ण चला म्हणतोय माझ्या सोबत, मला समाज जगवायचा आहे. एका मठाधिपतीच्या त्या गोडाऊन दरोडा घालतात, पोती सगळी धान्याची मांगुड्या मारुड्यामध्ये येतात आणि अकरा विक्राळ फकीरा त्या मठाधिपतीच्या बायका बरोबर जिथं तिथं गेला, तो त्याचा चेहरा बघून त्याची बायको त्याच्या पायावर पडते म्हणते, ते मठाधिपतीची बायको म्हणते, अरे फकीरा हे सगळं ने, पण माझ्या मणिमंगळसूत्राला हात घालू नको.
काय लिहिले अण्णाभाऊनी? माझ्या मणिमंगळ हात घालून म्हटल्या म्हटल्या त्या मायेच्या मुंडक्याला तलवार लावल्या फकीरानं. फकीरा काय म्हणतोय? माय हा शब्द मागे घे, मांगाची महाराजची अवलाद पोटासाठी हुरड्याची चोरी करेल, पण कुठल्या स्त्रीच्या मणिमंगळसूत्राला हात न घालणारी माझी अवलाद आहे. काय वाक्य आहे, काय वाक्य आहे. एवढी नैतिकता आमच्या समाजामध्ये आहे, तरी सुद्धा कुठं काय झालं आमच्यावरच. फकीरा घरी येतोय, एक म्हातारा सगळं धान्य वाटत असतोय, सगळं वाटून झालं आणि शेवटचा एक ढीग शिल्लक राहतोय. तो म्हातारा म्हणतोय, फकीरा आले का तुझ्यामुळे रे अन्न मिळालं, शेवटचा ढग घेऊन जा, शेवटचं धान्य हे घेऊन जा तुझ्या तुझ्या घरला. फकीरा चिडतोय, ए म्हणतोय काय बोलतोय तो, हे जी मी लूट केल्या ती माझ्या एकट्याच्या ताकदीवर आहे, समाजाच्या ताकदीवर ही लूट केलेली आहे. त्या दाण्या दाण्यावर समाजाचा अधिकार आहे. फकीरा जातोय घरात, डाव घेऊन येतोय, डाव म्हणजे चमचा, त्या चमच्याने दाना दाना समान वाट. ही ताकद समाजाची आहे, ही जाणीव त्या फकीराला होती. आणि आमचं नेत घरच भरायचं सगळं आहे का नाही? वाडेकर साहेब, तुमच्या पाठीमागे हा समाज राहिल्याचा अर्थ दाना दाना तुम्ही समाजाला देताय, समाजाची तुम्हाला कळ असल्यामुळे समाज तुमच्या पाठी. इथल्या सगळ्यांना सांगतो, समाज शाणा आहे, लक्षात घ्या. समाज येडा नाही, समाज शाणा आहे. आपली पावलं बदलली चुकली की समाज ठप्प आहे, बाहेर पडत नाही. आणि एकदा वाटलं बाबा हा चांगला गडी समाजासाठी झडतोय, समाज सगळं विसरून बाहेर पडत असतो. तो संदेश अण्णाभाऊंनी आपल्या फकीराच्या कादंबरीच्या माध्यमातून दिला. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेबांचं खूप जवळचं नातं होतं, खूप जवळच. अण्णाभाऊ साठे लय हुशार होते, बुद्धिमत्ता आमच्याकडेच आहे पण संधी नाही ना. एक गोष्ट सांगतो बुद्धिमत्तेची, अण्णाभाऊंना पिक्चरचा नाद होता, दत्ताचं शूटिंग चालू होतं. त्या डायरेक्टरला विद्वानाला दत्त जागेवरच राहेना त्याचा. दत्त तीन तोंडाचा, पाठीमाग गाय, बाजूला कुत्री, कुत्रा आले की गायच्या अंगावर भुंकायचं, दत्ताला घाम सुटायचा, शूटिंग बंद. अण्णाभाऊ म्हणायचे, मला एक रुपये दिल्याशिवाय तुझा दत्त जागेवर राहणार नाही. पंधरा दिवस कुत्रा आलं की गायच्या अंगावर भुंकलं की दत्त पळून जायचा, डायरेक्ट फेसाळे अण्णा एका दोन रुपये घे पण दत्त एवढा जागेवर उभा कर. अण्णा गेले, अर्धा किलोच घेऊन आले.
ए दत्त कोणार आहे म्हटले, झोळीयाकडून बांध, नाही तर झोळी सकटच पळवल म्हटली ती. मुंबई सारख्या शहरामध्ये अर्धा किलो कुत्र्यानं बघितलं, कुत्र्याला कळायचं बंद झालं. कुत्र झोळीला नाक लावून राहिलं, गाय राहिली, दत्ताचा शिन पूर्ण झाला. ही बुद्धिमत्ता वाडे कसं आहे आमच्याकडेच आहे, कुठनं कसं काढायचं. अहो सावलीचा विटाळ मांडला असताना आठ आठ पोरं जगवली आमच्या माणसानी. कशावर? बुद्धीच्या जोरावर जगवली की नाही? आता दोन असताना फेस आलाय आम्हाला कशी सांभाळायची म्हणून. बुद्धी आहे आम्हाला, पण संधी दिली नव्हती. आणि सगळी संधी जर या देशामध्ये कुणाला कुणी दिली असेल तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिला आहे. दुसरी कुणी दुसऱ्यांनी संधी दिलेली नाही, बाबासाहेबांनी दिली संधी. ह्याचं भान आपणाला असलं पाहिजे. फार नातं होतं बाबासाहेब अण्णाभाऊंचं जवळचं. अत्रे गवाणकर अण्णाभाऊ साठे एकत्र बसले आणि म्हटले आपण साहित्य संमेलन घ्यायचं. अण्णाभाऊ काय म्हटले? साहित्य संमेलन घ्यायचं, साहित्य संमेलन घ्यायचं. मग अध्यक्ष कोण? अण्णाभाऊ म्हटले माझ्या कल्पनेतलं साहित्य संमेलन आहे आणि माझ्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष या देशामध्ये एकच माणूस होऊ शकतो, त्याचं नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर. मला दुसरा अध्यक्ष चालणार नाही. ठरलं. निमंत्रण द्यायला गेले, अत्रेने आवाज दिला, बाबासाहेब अत्रेला तपासून घ्यायचे. अत्रे जरा खोडचर होतं. अत्रेचा आणि अण्णाभाऊंचा डायलॉग खूप ठिकाणी मी वाचलाय. अत्रे अण्णाभाऊ म्हणा, ए अण्णा कशाला त्या घडीत राहिले, सी की बाहेर. अण्णाभाऊ झोपडीत राहायचे. अण्णाभाऊ आतमध्ये म्हणायचे, ए अत्रे घडीत वाघ आणि सिंहच राहतात, तुझ्यासारखी भेकडं राहत नाही, असं अण्णाभाऊ म्हणायचा. अत्रेला म्हणजे का आलाय? अत्रेने रोख ओळखला. अत्रे म्हटले साहित्य संमेलन घ्यायचं, त्याचं अध्यक्षपद तुम्ही व्हायचं आहे. बाबासाहेबांनी प्रश्न विचारला, कोणाच्या डोक्यातली कल्पना आहे? अत्रेने पण रोख ओळखला आणि अत्रेने सांगितलं अण्णाभाऊ साठेच्या डोक्यातली कल्पना आहे. माझ्या बांधवांनो, एका क्षणाचा विलंब न होता बाबासाहेब म्हटले अण्णाला सांगा मी तुमच्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष व्हायला तयार आहे. कुठे आंधळेपणानं बाबासाहेब जात नव्हते हे लक्षात घ्या, पण अण्णाभाऊंच्यावर त्यांचं खूप प्रेम होतं. अण्णाभाऊंचं बाबासाहेबांच्यावर खूप प्रेम होतं. तारीख ठरली, स्वीकारल्यानंतर घरात येऊन अण्णाभाऊ एका पायावर नाचत होते, माझ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बाबासाहेब होणार, माझ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बाबासाहेब होणार आहेत. नाचत होते अण्णाभाऊ. तारीख ठरली, त्या तारखेच्या आत बाबासाहेबांचा मृत्यू झाला.
दिवसभर अण्णाभाऊ रडत होते. पण झालं साहित्य संमेलन मात्र झालं साहित्य संमेलन. त्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष ऍडव्होकेट बी सी कांबळे होते, बाबासाहेबांचे एक नंबरचे शिष्य आणि स्वागत अध्यक्ष म्हणून अण्णाभाऊ साठे होते. आणि त्या स्वागतपर भाषणामध्ये ही शब्द आहे, जगबदल घालून गाव सांगून गेले बज भीमराव. धर्मांताने अखंड चळले, धर्मांधाने तसेच पिळले, मगरीने जणू माणिकी गिळले, चोर झाले साव, जगबदल घालून घाव सांगून गेले मज. या गुलामगिरीच्या चिखलात ऋतून बसला काय रावत. ऐरावत म्हणजे काय माहिती आहे का? हत्ती. अरे हत्तीची ताकद आहे तुमची, हत्तीची. अण्णाभाऊ म्हणतात बहुजन समाज म्हणजे हत्तीची ताकद आहे. ह्या गुलामगिरीच्या चिखलात रुतलाय. गुलामगिरी हा शब्द वापरला अण्णाभाऊने, लक्षात घ्या. गुलाम म्हणजे काय कळतंय का? गुलाम म्हणजे काय कळतंय का? पोरग होतंय मला, पोरग कुणाचं? माझं. माझ्या पोराचं नाव ठेवायचा अधिकार मला पाहिजे का नाही? तिकडं जायचं. पोरग झालं नाव काय ठेवू? पोरग माझं का बामणाचं? ह्याला म्हणतात गुलाम. माझ्या पोराचं नाव मला ठेवायचा अधिकार नाही. मी बांधलेलं घर, त्या घरात मला जायचा अधिकार नाही. मी घेतलेली गाडी मला पळवायचा अधिकार नाही. घर बांधला त्याला जाऊन विचारायचं कधी बसू, गाडी घेतली त्याला म्हणतात कधी गाडीवर बसू. ह्याला म्हणतात गुलाम. ह्या गुलामीगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत, निघ बाहेर अंग झाडूनी, घे बिनीवरती धाव, जगबदल घालून घाव, सांगून गेले माझे भीमराव. पुढे काय म्हणतात अण्णाभाऊ? दलितांना मरणाची भीती घालू नका. दलित म्हणजे मांग मारणं बघ. ब्राह्मणी तर सगळा समाज दलित आहे. मांगान मांकी करायची बैतरायचे, महाराण मानकी करायची बैतरायचे, साळ्यान साळकी करायची बैतरायचे, ढोरान ढोरकी करायची बैतरायचे, न्हाव्यान न्हावकी करायची बैतर, हे सगळं बैतकरी समाज गुलाम आहेत. दलितांना मरणाची भीती घालू नका. अण्णाभाऊ म्हणतात मरण मला क्षणा क्षणाला धोकाडे देत असत. विजेच्या तारा तोडणारा दलितच आहे. तारा तोडायला कुलकर्णी बघितले का कधी? विजेच्या तारा तोडणारा दलितच, त्याला माहित असते दिवशी शॉक बसून माझा मृत्यू होणार आहे, तरी सुद्धा विजेच्या तारा तोडणारा दलितच आहे. दलितांना मरणाची भीती घालू नका, मरण मला क्षणा क्षणाला धोका देत. कोळशाच्या खाणीत काम करणारा दलितच आहे. कोळशाच्या खाणीत काम करणारा दलिताला माहित असते एक दिवशी दरड कोसळून माझा मृत्यू होणार आहे, तरी सुद्धा कोळशाच्या खाणीत काम करणारा दलितच आहे. दलितांना मरणाची भीती घालू नका, मरण मला क्षणा क्षणाला धोका देत असत. दलितांचा आळस म्हणजे तलवारीवरील धूळ आहे. त्याला केला का? दलितांचा आळस म्हणजे तलवारी धूळ आहे. एकदा ती झटकली की तलवार तलवारच आहे.
आम्ही खुपसून ठेवल्यात, गंजलेले नाही, गंजलेले नाही. घटना बदलणारा नो हात तर लाव, झटकल्याशिवाय मी राहणार नाही. हा संदेश तुम्हाला त्यांना द्यावा लागेल. हे लोकशाही टिकवायची अशी तरी भाषा तुम्हाला बोलत, त्या काळात अण्णाभाऊ भाषा बोलत होते, त्या काळात बाबासाहेब लढत होते. अरे ज्या काळात सावलीचा विटाळ होता त्या काळात एकटे बाबासाहेब ह्या सगळ्यांना तोंड देत होते. आणि तुम्हाला काय झालंय? मी एखादा जोक केला तर पुढचा गडी हसत पण नाही. अण्णाला कोणतर सांगल, बापाला कोणतर सांगल, पुढे बघून हसत होत, टाळ्या वाजवत होत, दचकत बोलायला लागल्यात सगळी. त्या काळात हे बंड बाबासाहेबांनी केलं, अण्णाभाऊंनी केलं, लक्षात घ्या. त्या काळात काय ताकद असेल ती ताकद विद्वत्तेमध्ये आणि पेनामध्ये होत्याचं भान तुम्हाला असलं पाहिजे. आज लिहिणाऱ्या लेखकाला ते जेलमध्ये टाकालेत, बोलणाऱ्याला जेलमध्ये टाकालेत, टाकालेत का नाही? आंदोलन करणाऱ्यावर खुने खोटे गुन्हे दाखल करत चालले. आज देशाची घटना धोक्यात आल्या, स्वातंत्र्य धोक्यात आलंय. आणि एखाद्याला विचारलं कसं तर हे निवांत चाललंय, पेटले कसले निवांत चाललंय. बंड करण्याची वेळ आल्या. जे बंड त्या काळात बाबासाहेबांनी केलं, फुलेंनी केलं, शाहूंनी केलं, बुद्धांनी केलं, अण्णाभाऊंनी केलं, ते बंड करण्याची वेळ आल्या. त्या बंडाची भाषा तुम्हाला कळावी, चळवळ तुम्हाला कळावी, आणि चळवळीत काम करणारी माणसं कशी असतात ते तुम्हाला कळावं म्हणून पुरस्कार आहे. पुरस्कार म्हणजे त्यांचं कौतुक नाही, तुम्हाला त्याची प्रेरणा मिळावी म्हणून तो पुरस्कार आहे. तुम्हाला त्याची प्रेरणा मिळावी, तसं मी काम करावं ही प्रेरणा तुम्हाला मिळावी म्हणून वाडेकर पती पत्नीने, आमच्या ताईने त्या वाडेकर साहेबांनी हा पुरस्कार समारंभ ठेवला. मी तुम्हाला जाता जाता एवढीच विनंती करतो मित्रांनो, देशाची घटना धोक्यात आहे, देशाची घटना धोक्यात आहे. बाबासाहेबांनी छप्पन लाख बौद्ध धर्म स्वीकारला. दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांनी राजकारणाची पत्रकार परिषद घेतल्याचं भान असू दे. बाबासाहेबांचं मत होतं ब्राह्मण तर सगळा समाज या ब्राह्मण धर्मामध्ये कंटाळेल, पिळा जाईल, त्याला वाटेल बाबा हा मार्ग आपला नाही, दुसरा मार्ग शोधावा. त्यावेळेस बौद्ध त्यांना कळेल. आणि या देशातला पंच्याऐंशी टक्के समाज जर बौद्ध झाला तर बाबासाहेबांनी इकडे मताचा अधिकार दिलाय, निवडणूक लढवायचा अधिकार दिलाय. कल्पना करा, या देशातली जनता पंच्याऐंशी टक्के बौद्ध झाली तर सत्ता कोणाची येईल? महार बौद्ध राष्ट्रपती तर होईल का नाही? मांग बौद्ध पंतप्रधान तर होईल का नाही? आणि धनगर बौद्ध संरक्षण मध्ये आता आपलं कोणच नाही आहे का? केंद्रात आपलं कोणच नाही. मराठ्याला सुद्धा संरक्षण पद दिलं नाही त्यांनी. त्याचं भान तुम्हाला असू दे.
भान असू दे, मत लय महत्वाचं आहे माझ्या बांधवांनो. राजाचा मुलगा राजा, राजाचा मुलगा राजा, बाबासाहेबांनी उद्ध्वस्त केलं आणि जो एकवीस वर्षाचा स्त्री पुरुष होईल त्याला मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. हे बिल पास झालं तर बाबासाहेबांना खूप आनंद झाला होता. त्यांचा एक सहकारी म्हटला, मिस्टर आंबेडकर खूप खुश दिसते, आनंदित दिसते. बाबासाहेब म्हटले राजाचा मुलगा राजा, राजा ही प्रक्रिया उद्ध्वस्त केल्या, जो एकवीस वर्षाचा स्त्री पुरुष त्याला मताचा अधिकार देऊन आल्यामुळे मला आनंद झालाय. तो म्हटला मग काय फरक पडणार आहे? बाबासाहेब म्हटले एखाद्या झोपडीतली माता बाळाच्या पाण्याची दोरी हातात घेऊन जोजोत असताना स्वप्न बघेल, आज ना उद्या ह्या झोपडीतला माझा मुलगा ह्या देशाचा पंतप्रधान होईल, राष्ट्रपती होईल, हे स्वप्न देऊन आलोय. झालंय का स्वप्न साकार? झालंय का सांगा ना? स्वप्न साकार झालं नाही. मत आमची गाडग मताचं मोठं परूळ राज्य करतोय, परूळ करतोय का नाही? गाडग्यात सगळी मतं कशी येतील याच्या सेडी वाडेकर साहेब मगाशी त्यांनी बोलता बोलता म्हटले, धनगरवर अन्याय झाला मी धावून जातोय, पारदेवर अन्याय झाला मी धावून जातोय, चांबरावर अन्याय धावतोय. अगदी माणसंच आहे आपली, म्हणजे लेकरं आहेत, जायला पाहिजे. जात हे विष आहे, जातीमध्ये भांडणं लावण्याचा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे, म्हणून आपण एक झालं पाहिजे. तुम्ही अण्णाभाऊ साठेंच्या बाबासाहेबांच्या विचारानं माणूस म्हणून तुम्ही एक व्हाल. मी जाता जाता एवढं सांगतो माझ्या बांधवांनो, कागदावर बौद्ध व्हा, कागदावर बौद्ध व्हा. झाडाच्या फांदी तोडल्यामुळे झाड बाद होत नाही, नष्ट होत नाही, त्याला पुन्हा पालवी फुटण्याची शक्यता असते. बघा, घरात झाड असेल दारात तोडा मधनं संपत नाही, त्याला पालवी फुटते, फुटते का नाही? बाबासाहेबांनी फांद्या तोडल्या नाहीत, मुळासकट झाड काढलं आणि नवीन वटवृक्ष बुद्धाचा लावला. त्या झाडाखाली आपण यायचं असेल तर कागदावला हिंदू काढून टाका. मी प्राध्यापक सुकुमार कांबळे बौद्ध झालो, कागदावर बौद्ध आहे, कागदावर. मला काय म्हणतात बुद्ध झाले, झालोय बुद्ध. बुद्ध होणं म्हणजे माणूस होणं, बुद्ध होणं म्हणजे माणूस होणं. माणसाच्या दुःखासाठी माणसानं माणसाची कसं वागावं हा सांगणारा विचार म्हणजे गौतम बुद्धाचा धम्म आहे. माणूस व्हा माणूस, तुम्ही माणूस नाही, तुम्ही मांग आहे, महार आहे, ढोर आहे. आणि मांग महार ढोर म्हणजे गुलामी आलीच की. पंच्याऐंशी टक्के माणसांनी जर हिंदू कडून बौद्ध जर कागदावर लिहिलं तर एक दोन पिढीमध्ये जात शिल्लक राहील. माझी दोन्ही पोरं म्हणतात बाप्पा ओकेच, बौद्ध म्हटलं आम्हाला फार समाधान वाटतंय. माझी दोन्ही पोरं पुण्यात शिकतात, बौद्ध म्हणले की समाधान वाटतंय. म्हणतात काका आम्हाला त्या जातीचं चटकं बसल्यात पूर्वी स्कॉलरशिपच्या बैठक वळीला मी राहिलो की एखादा चिडवत आहे सरकारचा जावा आहे बघा.
मी वारणा महाविद्यालयाला होतो. आमचा गायकवाड नावाचा पोरगा सूट बूट कोट टाय घालून स्कॉलरशिपच्या पाळीला. तिथं नांगरे म्हणून एक माणूस होता सवर्ण, तो म्हणला इकडे सरकारचा जावाय झालास की सूट बूट कोट टाय घालून पाळीला राहिलीस बे, स्कॉलरशिप घेतोयस. त्याला अपमान वाटला. तो तो माडाला म्हटला सुकुमार असं असं म्हटलंय. होय. दुसऱ्या दिवशी त्याला तीन बटनाचा शर्ट आणि लंगोटी घातली आणि पाळीला उभा केला स्कॉलरशिपच्या. तर नांगरे बाई हे असं का आलंय इकडे? म्हणलं सूट बूट घातलं होतं तेव्हा तू चिडवलास, सरकारचा जावाय, आता लंगोटीवर आलाय त्याला डबल करते स्कॉलरशिप. म्हणलं माझ्या तुझ्या बाच आहे का? म्हटलं तीन दिवस कॉलेज मी बंद पाडलं. प्राचार्याने सांगितलं सुकुमार कांबळे काय करायचं सांगा. म्हटलं बाबासाहेबांच्या फोटो समोर एक तास तरी एका पायावर उभा राहायचं तरच आम्ही कॉलेज चालू करणार, नाही चालू करत नाही. म्हटलं सांगायचा मुद्दा, अजून सुद्धा तुम्ही सूट बूट टाय घातलेलं त्यांना जमत नाही, जळते ती. हे सगळं वैभव माझ्या आया बहिणी, तुम्ही जे नवीन साड्या घालतात, नटतात, थटतात, बोलतात, हे सगळं वैभव फक्त बाबासाहेबांच्या मुळे मिळालंय. पण एवढं होऊन सुद्धा कुठं देव आहेच घरात. माझं लग्न झालं, हिंदू बायको, गणपती आणायचे मी बाहेर नेऊन टाकायचा, पुन्हा बारका गणपती बाहेर नेऊन टाकायचा, पुन्हा बारका बाहेर नेऊन टाकायचा. एक दिवस तर कर झाला, चुन्याची डबी. मी बेडमध्ये झोपलो तर ती सकाळी शाळेला जात्या, उघडायची डोस कापटून आणि झाकायची. म्हटलं चुन्याच्या डबीवर का डोस कापटा लागले? तिला जाऊ दिलं तर गणपती चुन्याच्या डबीत बसलाय. हसू नका, तुमच्या घरात कुठं तर हाय. काढा माझ्या बांधवानो, ती विषवल्ली आहे, पुन्हा ते पुन्हा उगून येण्याची शक्यता आहे. म्हणून कागदावरला हिंदू काढा, बौद्ध व्हा आणि घरात सगळे देव नाकारण माणूस व्हा. हा संदेश आणि निमित्तानं देतो आणि माझ्या लांबलेलं भाषण पूर्ण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.